मंदिरात वसतोस का मशिदीत राहतोस? अल्ला तुझे नाव खरे का, राम कधी असतोस? मंदिरात वसतोस का मशिदीत राहतोस? अल्ला तुझे नाव खरे का, राम कधी असतोस? मंदिरात वसतोस. सूर्य उगवे पूर्वेला मी अर्घ्य तुला देतो, मी अर्घ्य तुला देतो, मी अर्घ्य तुला देतो. मावळताना पश्चिमेस मी नमाजही पडतो, मावळताना पश्चिमेस मी नमाजही पडतो. हिमालयाच्या शिखरामध्ये साद तुला देतो, मी साद तुला देतो, मी साद तुला देतो. सागरातल्या लाटांमध्ये भास तुझा होतो, सागरातल्या लाटांमध्ये भास तुझा होतो. कधी न दिसशी सामोरी, कधी न दिसशी सामोरी, कुठे दडलेला असतोस, कुठे दडलेला असतोस? अल्ला तुझे नाव खरे का, राम कधी असतोस? मंदिरात वसतोस. मक्केला जाताना माझ्या पाठीशी तूच, माझ्या पाठीशी तूच, माझ्या पाठीशी तूच. पंढरपूरच्या पायी, पंढरपूरच्या वाटे माझ्या पायी तुझा नाच, पंढरपूरच्या वाटे माझ्या पायी तुझा नाच. तूच इथे अन तूच तिथे, मग प्रश्न पुन्हा तोच, मग प्रश्न पुन्हा तोच, मग प्रश्न पुन्हा तोच. का झगडा हा काही चाले अशी रसिकेच, का झगडा हा काही चाले अशी रसिकेच. सोडवयातून देना उत्तर, सोडवयातून देना उत्तर, गप्प काय बसतोस, तू गप्प काय बसतोस? अल्ला तुझे नाव खरे का, राम कधी असतोस? मंदिरात वसतोस. मना मनांची क्षणा क्षणाला ओळख जी पटते, मनाला ओळख जी पटते, मनाला ओळख जी पटते. कणा कणातून साऱ्यांच्या जे सदा नित्य वाहते, कणा कणातून साऱ्यांच्या जे सदा नित्य वाहते. एकच उत्तर गमते आम्हा नाही तुझे अन्य, आम्हा नाही तुझे अन्य, हो आम्हा नाही तुझे अन्य. रक्तामधुनी धमन्यांमधुनी एकच चैतन्य, रक्तामधुनी धमन्यांमधुनी एकच चैतन्य. कळले आम्हा मर्म आता, कळले आम्हा मर्म आता, मग इथे काय करतोस तू, इथे काय करतोस? काय एकाला दुसऱ्यापासून दूर दूर नेतोस, काय एकाला दुसऱ्यापासून दूर दूर नेतोस, मग दूर दूर नेतोस, तू दूर दूर नेतोस.